पुणे पोलीस आयुक्तालयाच्या आवारात दारूच्या बाटल्या. कल्याणी नगर अपघात प्रकरण ताजं असताना आयुक्तालयाच्या आवारातच दारूच्या रिकाम्या बाटल्या सापडल्याने खळबळ उडाली आहे. शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांची आहे. मात्र आयुक्तालय परिसरातच दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच दिसत असल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. पुणे पोलीस आयुक्तालयाच्या आवारात दारूच्या बाटल्या आल्याच कशा? काय पुणे पोलीस आयुक्तालयात दारूची पार्टी झाली? पोलीस आयुक्तालयात दारू पिलीच कोणी? यासह अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. यावर पोलीस आयुक्तालयाकडनं काय स्पष्टीकरण दिलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.